अहो, रडू नका, रडू नका. तात्या विंचू बाबा आहेत ना, सर्व ठीक करतील. ते गोधडी पहाडावरती तपस्या करत जातात. चला, आपण त्यांच्याकडे जाऊया. बोला तात्या विंचू बाबा की जय.
जय.
हे बाबा काय लक्ष पण नाही देते.
कोण बोला तो टेमल्या?
बाबा, तुम्हाला माझं नाव कसं माहीत?
बाबा जाने मन की बात. बाबा गोधडी पारावरती जातात तपश्चर्या करायला, ते असेच काय? हा, काय समस्या आहे तुमची?
बाबा, ह्यांना कुठल्याच कामामध्ये यश येत नाही.
असं आहे काय? ठीक आहे, ठीक आहे. बाबा जाने मन की बात, तात्या विंचू बाबा हाफ चड्डीवाले सर्व जाणतात, सर्व जाणतात. काय समस्या? या बघू इकडे, हात दाखवा तुमचा. डावा दाखवा. तुम्ही समाजासाठी भरपूर काय काय केलं. उजवा दाखवा. घरासाठी भरपूर काय काय केलं, पण तुमची आई वडील तुम्हाला काय मानच देत नाही, सन्मान नाही, समाजामध्ये मान नाही. काय कसं व्हायचं तुमचं? तुम्ही भरपूर काय काय केलं, कुठली पोरगी लाईन देत नाही तुम्हाला.
काय?
हा, ठीक आहे, ठीक आहे. पोलीस मध्ये भरती जाण्यासाठी किती? 50,000 रुपये.
हा.
अहो, प्रशिक्षण घेऊन तुमची भरती झाली असती तर मी नसतं गेलो का प्रशिक्षण घेण्यासाठी? मूर्ख बालक. बघू, थांबा. हा, 2 दिवस जेवलो नाही, पाण्यावरती आहे. काय सांगू तुम्हाला. या इकडे बघू. अहो, तुमची पोलीस भरती होणारच नाही तुमची.
अरे, फुकटचे पैसे एवढे कसे आहे? का भरती होणार नाही?
अहो, तुमची उंची आहे का? 4 फूटचा माणूस आणि पोलीस भरती जायचे स्वप्न बघतोय. ते प्रशिक्षणवाले तुमचे पैसे घेणारच. मूर्ख.
तुमची उंची आहे का एवढी?
आणला ह्या माणसाला हा?
अहो, लय चिकट आहे हा पोरगा.
हा, ठीक आहे. सर्व समस्या दूर करतो तुमच्या मी, पण एक कोंबडा लागेल. पोलीस भरती पण होईल, पण 2000 रुपये लागतील.
का म्हणलं?
तुमची हाईट पण वाढेल. गोधडी पारवरती जायला लागतं मला तपश्चर्या करायला. आणि काय माहिती आहे का, तुमच्या गावा, आमच्या गावामध्ये, तुमच्या गावामध्ये विचारा, माझं नाव पूर्ण महाराष्ट्र तालुक्यामध्ये नाव गाजलंय, तात्या विंचू बाबा. माणगाव तालुक्यामध्ये तामाणे गावामध्ये दोन पोलीस आले, दोन पोलीस. त्यांनी माझ्याकडे पूजा केली. मला एका पोलिसाने तर बकरा दिला, बकरा. पोरगा आहे तो पोरगा, तेव्हा तो कुठं पोलीस झाला. आणि एक चिकट ते अजून आहेत मुंबई पोलीस मध्ये, चांगली चांगली करते. म्हणून जा धाग्या पाणी पिया. चला, 2000 रुपये ठेवा, कोंबड्याला पैसे द्या. तेव्हा मी जाऊन कुठे पहाडावरती जाऊन मौज मजा करेन.
काय?
अहो, पहाडावरती जाऊन पूजा करेन तुमची पूजा म्हंटल मी. तुम्ही काय ऐकलात मूर्ख? चला उठा इथं, मला अजून भरपूर माणसं येणार आहेत.
चला बाबा, येतो.
हा, तुम्ही पण येत जा अधून मधून.
हा.
हे घ्या तुमचं कमिशन घ्या, असेच घेऊन येत जा माणसाने. घ्या 200 रुपये, सांगू नका कुणाला, घेऊन येत जा.
हा. हा हा.
हा, चला.
येतो.